हापूस आंबा आला म्हणजे ही रेसिपी व्हायलाच हवी. अवघ्या चार इन्ग्रेडियंटपासून होणाऱ्या अतिशय टेस्टी, हेल्दी आणि मधाळ अशा आंबा नारळाच्या वड्या बनवूयात. चला, आजीज रेसिपीजमध्ये आपण बनवत आहोत अतिशय टेस्टी, हेल्दी, ज्यूसी अशा आंबा नारळाच्या वड्या. त्यासाठी दोन नारळ खवून घ्यायचेत. असं मोठा एक बाऊल भरून होतं, त्याच बाऊलच्या प्रमाणामध्ये निम्मा बाऊल साखर घ्यायची आणि निम्मा बाऊल आपल्याला दूध घ्यायचं आहे, ते सुद्धा साईसहित घ्यायचं आहे. या तिन्ही पदार्थांना एकजीव करून थोडा वेळ एक पंधरा ते वीस मिनिटासाठी सेट होऊ द्यायचं आहे, जेणेकरून हा जो नारळ आहे हा सगळी साखर आणि दूध असं छान सोक करून घेतो आणि या वड्या ज्या आहेत त्या अतिशय अशा मस्त ज्यूसी होतात. आणि आता आपल्या सगळ्यांचा लाडका असा हापूस आंबा किंवा तुमच्याकडे जो कुठलाही आंबा अवेलेबल असेल तो तुम्ही घ्या. दोन आंबे घ्यायचे आणि त्याचा गर अगदी व्यवस्थित काढून घ्यायचा आहे आणि त्याला ग्राइंड करायचं आहे आणि मस्तपैकी पल्प बनवायचं आहे. म्हणजे ही रेसिपी करताना ना अक्षरशः तोंडाला पाणी सुटतं. आजीच्या, आईच्या, आत्याच्या सगळ्यांचे किती आभार मानावे तेवढे कमी, कारण हे किती सुंदर सुंदर पदार्थ त्यांनी आपल्यासाठी बनवून ठेवलेत नाही का. आता गॅसवर एक नॉनस्टिक कढई ठेवायची, त्यामध्ये चमचीभर साजूक तूप घालायचं आहे. आपण जे नारळ भिजत ठेवला होता दुधात आणि साखरेत तो त्यात घ्यायचा. एक दहा पंधरा मिनटं छानपैकी त्याला शिजू द्यायचं आहे. असे बुडबुडे यायला लागले, शिजायला लागलं की त्यानंतर त्यामध्ये आंब्याचा पल्प घालायचा. काय सुंदर रंग आलाय ना, दुसऱ्या कुठल्याच रंगाची किंवा कशाचीच याला गरज नाही आहे. आता यात ड्रायफ्रूट घालायचं आहे आणि वेलची पावडर घालायची आहे. जसजसं हे घट्ट व्हायला लागतं ना, हे भांड्याच्या कडा सोडायला लागतं बघा. आणि आता सगळ्यात शेवटी यामध्ये घालायचे साजूक तूप, म्हणजे जेणेकरून त्याला असं छान ग्लेज येईल मस्तपैकी. आता एका भांड्याला आपण ग्रीस करून घेऊया, म्हणजे आपल्याला छान वड्या थापता येतील. बघा अगदी छान घट्टसर मस्त झालेलं आहे हे मिश्रण. आणि आता आपण हे आपल्या प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि त्याच्या व्यवस्थित अशा वड्या थापून घ्यायच्या आहेत. त्याला व्यवस्थित एक समांतर असं थापून घ्यायचं आहे, गरम असतानाच करायचं आहे आणि मस्तपैकी सेट करण्यासाठी ठेवायचं आहे.
आणि यावर आपल्या आवडीचे ड्रायफ्रूट लावायचे आहेत आणि चांदीचा वर्ख वगैरे अजिबात लावायची गरज नाही, हे असंच खूप छान होतात.
आणि आता ह्याला एक दोन ते तीन तासासाठी छानपैकी सेट होऊ द्यायचं आहे. सेट झालं की मग ह्याला मस्तपैकी तुम्हाला हव्या त्या आकाराच्या तुकड्यांमध्ये कापून घ्यायचं आहे आणि झाल्या की आपल्या आंबा नारळाच्या वड्या तयार. काय झकास दिसतायत ना, असं तोंडाला पाणी सुटतंय ना, मुळीच थांबू नका, लागलीच करून बघा आणि मला नक्की कळवा तुमच्या ह्या आंबा आणि नारळाच्या वड्या कशा होत आहेत. अगदी टेस्टी, हेल्दी, कुठलाही आर्टिफिशियल रंग टाकण्याची गरज नाही, मिल्क मेड, मावा ह्यासारख्या पदार्थांची गरज नाही. ह्या सगळ्यांशिवाय होणाऱ्या अतिशय छान, टेस्टी, ज्यूसी आणि मधाळ अशा या वड्या नक्की करून बघा. पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीसहित पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, बाय.